नमस्कार मैत्रिणींनो, Avani collectionमध्ये तुमचे स्वागत आहे. दसऱ्यानिमित्त आणि नवरात्रनिमित्त आपण नवीन साडी आणलेली आहे, ती म्हणजे मॉस कपड्यामध्ये आहे. तिला सिरोस्की डायमंड आहेत पूर्ण आणि लेस लेस पट्टी आहे त्याच्या त्यावर सिरोस्की डायमंड आहेत. पार्टीवेअर साडी आहे, खूप छान आहे साडी, सॉफ्ट आहे. आता आपण तिला ओपन करून बघूया. किती सुंदर साडी आहे, मॉस कपड्यामध्ये आहे. आपण आता तिला ओपन करू. तुम्हाला आवडेल तर नक्की कमेंट करा. पार्टीवेअर साडी आहे, रात्रीच्या फंक्शनसाठी खूप छान आहे. नवरात्र फंक्शनला आणि दसऱ्यालाही खूप छान आहे. खूप छान आहे साडी, खूप शाईन शायनिंग देते ती साडी. पूर्ण सिरोस्की डायमंडने भरलेली आहे साडी. खूप शायनिंग साडी आहे. खूप रिच कलर आहे त्याच्यात, ॲक्टिव्ह कलर आहेत. खूप छान दिसते ही साडी नेसून. लुक एक एकदम सुंदर दिसतं त्याच्यावर. चला आपण बघूया त्याच्यातले कलर. आता त्याचं ब्लाऊज पीस बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे. तर नक्की या आपल्या Avani collectionवर भेट द्यायला. लाईक करा, सबस्क्राईब करा. आता पुढचे कलर दाखव दाखवू आपण. खूप छान कलर आहेत त्याच्यात, रिच कलर आहे. हा बघा अबोली कलर, किती छान आहे कलर, कि किती ॲक्टिव्ह आहे. खूप सॉ कापड खूप सॉफ्ट आहे त्याचा, लेस पण खूप छान आहे त्याच्यावर त्याचीवाली. हा बघा पिवळा कलर, पिवळा कलर सगळ्यांना आवडतो. कोणत्याही फंक्शनला आपण पिवळा कलर घालू शकतो. खूप छान आहे साडी. तर नक्की या आपल्या Avani collection नवरात्र उत्सवासाठी आणलेल्या स्पेशल साड्या तुम्हाला आवडल्या का? तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.